जय भीम, जय शिवराय.
मॅचा वाढतील.
पहा आमची शेतीची कामं चालू झालीत.
उद्या बरोबर चालला खेळलं ना.
हे पहा,
उद्या तुम्ही मॅचा वाढतील गाडी.
ये ना आपले त्याचा लगेच
बॅटरी लागेल ना तुझे. आपण तीन जण जाऊ ना मग गुऱ्या तू मा सोम्याला एक या.
एक लिटर टाकशील ना तू?
ते या दुसरंच घ्या.
एक लिटर टाकशील ना?
एक लिटर तू कुणाला टाकणार आहे ना मग वडापाव नाही
अरे बाबा चार दिवस नाही अंगलने तो नाकील मला पण वाचेल अंगाला त्यांच्या मारा नाही मग.
शिवाय
तो अंग ठेवायचा थोडा.
टाटेन माझ्या अंगाला आहेत.
एक दिवस सांगितलं नाही ना तो बाईक पण जवळ नाही जायचं मला.
चांगले कपडे बिपडे घाला रे, रुमाल बिमाल बांधून घ्या. तो तोंड पुसायला लागला बघ लगेच.
आयफोन घेतलाय का? मोबाईल पडला तर
काय रे,
दर मोठा ना ते अजून करत राहिला आहे जवळ.
हलका खानाला हलका येत असेल ना रे? खानाला हलका येत असेल ना?
अरे कण आणि नंतर काढते कापड
बघा किती फास्ट काम चालू आहे आमच्या इथे.
अरे पण थोडा मोहर तुम्ही ना काडी यार जाऊन ये ना मोहर तू
काम पण जाम भारी करतात पोरं. दरवर्षी आमच्या तीच असतात मुलं कामाला.
नंतर काढ ना मुद्दा तो मुगे ना
कुठं ऑर्डर असले सांगा या मुलांना.
जवळ
लावाची कुठं ऑर्डर असेल तर सांगा यांना.
पाणी पटे आजकाल ना बसते तर जवळ इथं धावले निघते खेळायला मोर
अरे पुऱ्या खोट्या ना उठतात
तुम्ही नाही घरला बसतो
हे घालून कुणाला झाला पण नको जरा तुम्ही जरा
तुम्हाला तुम्हाला मोहन जोडायला लागत
पण यावेळेस ना माया जरा शांत शांत वाटतो मला.
नाही गव्हाणा सकाळीच वाढेला गे नाही
हे मग हे मोन्याला कसं कसं गवसतात.
नाही पलता नाही तू.
मोहन त्या कोरड्या पडेल आता त्या झाडाशी
हे पलता नाही तू.
कापलं आणलं तर
त्यांना भरोसा नसतं ना, तो पलता नाही तू.
त्याच्यात केलेला पण तो तिकट दिसणार ना.
नाही रे.
तिकडे नको.
ना बैल आता काय पण करेल, तुला काय करला की आता गेले तर तुला होतं तर ते खन काय झाल्या खरी लेपले बरोबर निघते.
इकडं आणा घालण्या ना वडी.
यांची पात पुढं आहे का?
सगळा गवत खाते.
मी गिरा नाही पलता इथं असताना.
अरे तुला थोडस हे नाही देऊ दे मग आलाय तर तटा हिरा.
काय घाला त्याला मुलं चांगली काढे तुम्ही त्यांची निघत नाही.
अरे निघणार ना, पण मी पुन्हा जाईन ना.
अरे कमाला तुम्ही मोरे.
युट्यूबला बंद काय तुम्हाला
आता ये ना तर मग या नाही तो
किती पाहिजे इतका.
कसा बोलतो दोन मोठा होईल थोडा बांधा आहे का तुला ते दोन मोठा नाही अजून पाच हे नाही. तू फसत घ्या पटापट खन. काय टायमाला घंटे नेणार होता तुला.
ये
चार महिना पाहिला ना किती जाते ते बघायचं तुला ना.
काय गेला कसं गेल हा धीमे हे मी नेला ते काय मच्छर चावणार तो नाही.
पका वाजत ना.
मला तर खटरा आज यायला भेट निघना उठला डबल निघना मी वारला नाही ना
पहा किती काम फास्ट आहे. आता खणायचं काम चालू केलंय खणण्याचं.
लाईट हे मेली ना सावना पंखा आधी आवाज नाही देत, नंतर फरफर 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 वाजलं पण चार वाजलं इकडे.
लगेच घालायची तो नुसती काही टुकराने.
यारा ऐसा रे होत का हे वाजून लागणार पण नेजवा गप परत नेसणार म्हणजे करे बालाला सकाळी फोन करा ना काय हेर ना परत नेसणार तर उठणार नाही.
कोणता चालूच का
परत काय इकडे नेता फोन करा तिकडे
पहा
तो नुसता तुम्ही तुला काय आणलं ठेवायचं का
याच्याने मूठ बांधतो.
या मग डबल नेसणार ना मग उठा नाही झालं होतं.
आपण मग वरच
मूठ बांधल्यानंतर मग लगे लावायला सुरुवात, सुपारी लावायला सुरुवात करायची.
बालाला
अरे तो मला का सकाळी आरडत आले तिकडे.
हे पहा,
आता अर्धाच गेल रे बाला तू. पण नंतर मी घालेल का
हे तिथे नांगर शेतामध्ये,
आधी तो आता थोडा होतो त्याच्या आधी गाठा मग
तिथे नांगर धरलाय शेतामध्ये.
मग का तू वरती जाईल रे नंतर.
चला मी पण थोडा काम करतोय आता. या म्हशी बसल्यात आपल्या पाण्यामध्ये.
हो, मग अधिकार उठणार का दोन वाजता?
हा एक शेत आपला मोठा आहे.
दोन दोन पंधराला उठणार ना परत नाही ना मग आता उजेड नाही काय.
गाडी आणि तो डरत आहे गावाचा उठणार मा ना बालाकडा ना का आता का तुम्ही आठ वाजता का माका सोरा उभी ठेवू, माका सात वाजता साडेसात वाजता जाऊ ना आपण. माका दादा आणत.
अरे आपण लो- अजून लवकर येतात. मी बाला आठता ना का सात वाजता येणार आहे, सात वाजता धावला दलिंद्र बाला दलिंद्रने आठ वाजता आका आला, मग त्या काला मग त्याही बरोबर नऊ वाजवला.
अरे मग त्याला आका फोन लाव, मग साडेसात वाजता आपण जाऊ. आपण लवकरच येतो ना. मग
बाई का का मला का दाते हे लवकरच जाऊ ना आपण सहा वाजता.
आज बारा राज्यात ना सात वाजता धावला व्यवस्था उद्या असतात ना.
मोठं कष्टाचं आहे झवाळा झाला.
म्हणजे बाला नाही गेला का?
हा
बाल लवकर आला असं झाला असता ना एवढ्याला पटापट.
बाला इकडे तिकडे फिरत होता ना सकाळ सकाळ.
अरे मग सहा वाजता उठव, सात वाजेपर्यंत उठ,
पण तू शेटला सोडून कसा आलास? तुझ्या शेटला सोडून कसा आलास?
साडेसात वाजेपर्यंत मग रेडी आहो.
मी नाही ना आता कुठं पावसाळी सोडला मी
तुझ्या भा शेटनी मला फसवला.
पप्पू शेट
मजा काय मोठं
आणि नाही पप्पूनी, पप्पूच का तो?
डायरेक्ट तो दाबल्याचा
तो तो
त्याला मी कधी गेल्या वर्षी फिरताच सोडलाय.
मग आता पप्पूकडे आहे का?
पप्पू का होता आता त्या तिथं नाही जायत मी.
तो पहिला शेड होता तो पण बरोबर नाही देत, त्याचा पप्पा होता तो पण नाही बरोबर देत त्याच्या.
महेश शेठ ना तुम्ही बोलता
जय भीम, जय शिवराय.
त्या मॅचा वाढतील
पहा आमची शेतीची कामं चालू झालेत.
आता वाढलं मग उद्या बरोबर चालला खेळला ना.
हे पहा,
उद्या तुम्ही मॅचा वाढती गाडी
ये ना मानव आपल्या आता बघायला होते आपले त्याचा तर लगेच.
बॅटरी लागेल ना तुझ्या.
आपण तीन जाऊ ना मग गुऱ्या तू मा सोम्याला एक या
हा
एक लिटर टाकशील ना तू?
या बोकड्याच घ्या.
एक लिटर टाकशील ना?
एक लिटर तू कुणाला टाकणार आहे ना मग वडापाव नाही तर
अरे बाबा चार दिवस नाही अंगलले कोणा ऐकेल मला पण वाचेल अंगाला त्यांच्या मारा नाही मग.
तुम्ही शिवाय
तो अंग ठेवायचा थोडा
टाटेन माझ्या अंगाला आहेत.
एक दिवस सांगितलं नाही ना तो बायला पण जाऊन नाही ना मला.
चांगले कपडे बिपडे घाला रे, रुमाल बिमाल बांधून घ्या.
हा
तो तोंड पुसायला लागला बघ लगेच.
मोबाईल पडला तर
काय रे,
ते नाही तिकडं
दर मोठा ना ते अजून खरंच राहिला आहे जवाडा.
हलका खानाला हलका येत असेल ना रे?
हा
खानाला हलका येत असेल ना?
अरे काही नाही नंतर काढते तो कापड
मग तो त्यांना बाप नाही याच्यावर.
मग पाण्या सोडा सगळा गवत वाटतो दंगाची तिथे होतील. आता दोन काढा
इकडे काय पण नको.
याला इथून काढत आणि तो मोरू येईल ना मग आता तू यात जाऊ ना मागं रे.
बघा किती फास्ट काम चालू आहे आमच्या इथे.
अरे पण तुला मुहूर्त येईल ना काडी यात जाऊ ये ना मुहूर्त
काम पण जाम भारी करतात पोरं. दरवर्षी आमच्या तीच असतात मुलं कामाला.
तू नंतर काढ ना मुका तो निघे ना सगळा सगळं
कुठं ऑर्डर असले सांगा या मुलांना.
अरे
लावाची कुठं ऑर्डर असेल तर सांगा यांना.
पाणी पटे आजकाल तर बसते तर जाऊ इथं धावून येते खेळायला मोर.
जगणार तरी तुम्ही पाणी असो ना मग ये ना तू ये ना मग तो का टेन्शन नाही.
अरे पुऱ्या फोट्या ना उठान
तुम्ही आहे घर ना गपचूप.
हे घालून कुणाला त्याला आपण नको जरा तुम्ही जरा बघा थोडा होता.
आला तुम्हाला तुम्हाला मोहन जोड आणून लागत होता.
पण यावेळेस ना माया जरा शांत शांत वाटतो मला.
काय गव्हाणा सकाळीच वाढेला घे नाही
काय कामाला घ्या ते कामाला जोडला
हे मग हे मोन्याला कसं कसं गवसतात.
नाही पलता नाही तो.
मोहन ते कोरड्या पडे राहता त्या झाडाशी
हे पलता नाही तू.
कापलं आणलं तर
त्याला भरोसा नसतं ना, तो पलता नाही तो.
काय राहणार
तुम्ही आता
नाही रे ना बैला आता काय पण करेल तुला काय करला की आता बैल नाही चाल तुला होते तर खन काय झाल्या खरी लेटले बरोबर तिकडे ते
इकडं आणा घालण्या ना वडी.
यांची पात पुढं आहे का?
सगळा गवत खाते.
आणि गुरांना पलता येतो असतं ना.
तुला थोडंसं हे नाही उद्या मग आलाय तर आता हिरा
काय घाला त्याला मुलं सांगते अरे तुम्ही टेन्शन निघत नाही. अरे कमाला तुम्ही मोरू पण कुणाला आहे ना बंद काय तुम्हाला हा तू ये ना तर मग या ना इथे तू काय टेन्शन नाही. किती पाहिजे इसका
कसा बोलतो दोन फुटा तोरा बांधतो आहे का तुला ते दोन फुटाने अजून पाच हे नाही तू पद्धत घ्या पटापट खण घंटा नेला होता तुला चार महिना पाहिला ना त्याच्या तिकडे जाते तुला काय दिसला ना
काय गेला कसं घे धीमे हे नेला ते काय मच्छर चावणार तुम्ही
वाजत ना
मला तर खटर आज यायला तरी निघला उठला डबल निघला मी वारला नाही होत ना.
पहा किती काम फास्ट आहे. आता खणायचं काम चालू केलंय खणण्याचं.
लाईट हे मेने ना सामना पंखा आधी आवाज नाही ते नंतर फरफर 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 वाजलं मग चार वाजलं इकडे
लगेच घालायची दोन नुसती टाकानी टोपराना.
यारा ऐसा डोरे होत का हे वाजून लागणार पण निजला गप.
ना बडे करे बालाला सकाळी फोन करा. या काय हेर ना परत नाही तर उठणार नाही हा. तो काय इकडे नेला फोन करा थेंड.
पहा,
तो नुसता पुणे तुला आणलं काही
त्यांचा मूठ बांधते.
या मग डबल नेलं ना मग उठणार नाही लोक.
मूठ बांधल्यानंतर मग लगे लावायला सुरुवात, सुपारी लावायला सुरुवात करायची.
बालाला
अरे तो मला का सकाळी आरडत जाते तिकडे.
हे पहा,
आता अर्धाच गेलं रे बाला तू. पण नंतर मी घालवता
हे तिथे नांगर धरला शेतामध्ये, तिथे नांगर धरला शेतामध्ये.
मग का तू वरत जाईल नंतर.
चला, मी पण थोडा काम करतोय आता. या म्हशी बसल्यात आपल्या पाण्यामध्ये.
हो, उठणार का दोन वाजता, दोन दोन पंधराला उठणार ना परत नाही ना मग आता उजेड ना काय.
हा एक शेत आपला मोठा आहे.
गाडी आणि तो धरून तर सहा वाजता उठणार मा ना बालाकडा ना का माका का मी आठ वाजता का माका सोरा उठी ठेवू माका सात वाजता साडेसात वाजता जाऊ ना आपण. माका दादा आणा तर.
अरे आपण लो- अजून लवकर येतात आणि बाला आटता ना का सात वाजता येणार धावला पण बाला दलिंद्रने आठ वाजता आता आला मग त्या काला मग त्याही बरोबर नऊ वाजला.
अरे मग त्याला आका का फोन लाव मग साडेसात वाजता आपण जाऊ. आपण लवकरच येतो ना.
होय.
आपण
बाय का का मला का राहते हे लवकरच जाऊ ना आपण सहा वाजता.
आधी बाला राजा कर ना. तसा तसं जावला
होतो कष्टाचा आहे धवाडा झाला.
म्हणजे बाला नाही गेला का?
हा
बाल लवकर आला असं झाला असता ना एवढ्याला पटापट.
बालाला इकडे तिकडे फिरत होता ना सकाळ सकाळ.
अरे मग सहा वाजता उठव, सात वाजेपर्यंत उठ,
पण तू शेटला सोडून कसा आलास? तुझ्या शेटला सोडून कसा आलास?
साडेसात वाजेपर्यंत मग रेडी आहो.
मी नाही ना आता कुठं पावसाळी सोडला मी
तुझ्या बा शेटनी मला फसवला.
पप्पू शेट्टी
आणि नाही, पप्पूनी, पप्पूच का तो?
डायरेक्ट हे थांबला का
तो तो
त्याला मी कधी गेल्या वर्षी तिकडचाच सोडलाय.
मग आता पप्पूकडे आहे का?
पप्पू का होता आता त्या तिथं नाही जायत मी.
तो पहिला शेड होता तो पण बरोबर नाही देत, त्याचा पप्पा होता तो पण नाही बरोबर देत त्याच्या.
महेश शेट ना दोन्ही बोलतात.